महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी भर उन्हात निघालेल्या मोटरसायकल रॅलीने नंदुरबारातील नागरिकांचे लक्ष वेधले. कायदा सुव्यवस्था राखत भव्य मोटरसायकल रॅली समाजाने यशस्वी केली. नंदुरबार येथील विविध संघटनेच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले होते. सदर मोटरसायकल रॅलीत बुद्ध आंबेडकरी सेवानिवृत्त foundation, Buddhist international network, Bharat Mukti Morcha, Sankalp Nirman foundation, fight group Nandurbar, एकदावादी पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, नेहरू चौक नंदुरबार, वंचित बहुजन आघाडी या संघटनेतील पदाधिकारी उपस्थित राहून एकतेचे दर्शन घडविले. बोधगया बिहार स्थित महाबोधी महाविहार 1949चा मंदिर कायदा रद्द करावा, महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध धम्मगुरू यांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीकरिता बिहार व केंद्र सरकारचे लक्ष वेधण्याकरिता 22 मार्च रोजी सकाळी 12 वाजता मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. सुरुवातीला प्रमुख मान्यवर डॉक्टर प्राध्यापक TA More यांनी पंचशील ध्वज दाखवून मोटरसायकल रॅलीची सुरुवात केली. शहरात मोटरसायकल रॅलीतील पंचशील ध्वज आणि घोषणांनी नंदुरबारकरांचे लक्ष वेधले. त्यामध्ये मुक्त करा, मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त करा, महाबोधी विहार मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, 1949 टेम्पल ॲक्ट रद्द झाला पाहिजे, झालाच पाहिजे अशा विविध घोषणा दिल्या. मोटरसायकल महारॅली नेहरू चौक परिसर येथून सुरुवात होऊन जुनी नगरपालिका मार्गे माणिक चौक, गणपती मंदिर, सोनार खुंट, सोनार गल्ली, जडका बाजार मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला महिला वर्गाने पुष्पहार अर्पण करून थेट नवापूर चौफुली पोलीस कार्यालय अधीक्षक कार्यालयाजवळ समारोप, तेथून पायी चालून जिल्हाधिकारी कार्यालय येथे रॅलीचा समारोप झाला. विविध संघटनेतील पदाधिकारी, महिला वर्ग यांनी नायब तहसीलदार वडवी साहेब यांना निवेदन दिले. संघटनेतील प्रतिनिधी, महिला वर्ग उपस्थित होते. मोटरसायकल रॅलीत ग्रामीण व शहरी भागातील बौद्ध उपासक, उपासिका, आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. भर उन्हात देखील मोटरसायकल रॅली समाजाने यशस्वी केल्याबद्दल खूप खूप मनापासून अभिनंदन. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.